रामपतन्यो वाजा महाहस्ते दक्षिणेन विद्माहित्वा तुवे माघां तुवे मात्रमवभे न हित्वा शौरदेवानमृता स्वादिशान्तं भीमन्नगावरयन्ते एतोन्विन्द्रस्तवामेषा नवस्वस्वराजां
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भवानी. या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या शुभ हस्ते
नराधासामर्धशन्नः
रिमोट स्विचद्वारे
प्रस्तोषादुपगाश्रयत्सवत्साम गीयमानम् अभिराधासा जगरत
रिमोट स्विचद्वारे पुतळ्यावरील पडदा बाजूला करून श्री धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज सर्वांनी हात जोडायचे आहेत, सर्वांनी हात जोडायचे आहेत. पुण्यश्लोक श्री छत्रपती संभाजी महाराज की.
अस्माभ्यः सदा सद्यो युवस्ते वाजा अस्माभ्यां वशैर्चमक्षो
वस्त्रनगरी इचलकरंजीच्या वैभवात भर टाकणारा क्षण. शिवपुत्र धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज.
बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गौ माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की। बोल पार्वती पते हर हर। हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज यांच्या प्रेरणेने या ठिकाणी आपण सगळे एकत्रित आलो आहोत. हे खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांचा विचार हा सामान्य माणसामध्ये, तरुणांमध्ये रुजवण्याचं काम करतात असे आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी, सन्माननीय प्रकाश आबिटकरजी, चंद्रकांत दादा पाटीलजी प्रकाश अण्णा आवाडेजी, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित अशोक मानेजी, सुरेश हळवणकरजी, आमचे लोकप्रिय खासदार धैर्यशील मानेजी, लोकप्रिय आमदार ज्यांनी मला निमंत्रित केलं ते डॉक्टर राहुल आवाडेजी, श्रीमती पल्लवी पाटील, श्री महाजन गुरुजी, श्री प्रसाद जाधव, श्री मंगेश मस्कर, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी जिथपर्यंत माझी नजर जाते मला भगवं वादळ दिसत आहे, असे सगळे या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व.